इमरान, वो बड़ा कप चालू कर।
आता करेल. उधर से, उधर से नहीं, उधर से लगा।
जीएम आझाद ग्रुपचे अध्यक्ष शाहरुख भैया पटेल यांच्यामार्फत फुलेनगर भागातील नागरिकांसाठी मोफत पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर आपण आताच उद्घाटन केले, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम मी जीएम ग्रुप आझादचे अध्यक्ष शाहरुख पटेल यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की एका तरुणाला ही संकल्पना सुचली, कारण आम्हाला त्याचा अभिमान आहे की आमच्या तालमीत असे लोकाला उपयोगी पडणारे, लोकांच्या मदतीला ओ बनून जाणारे आणि लोकांसाठी झिजणाऱ्यांची फळी आमच्यात तयार आहे आणि ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे जे सर्व या ठिकाणी पदाधिकारी उपलब्ध आहेत, केजच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष आहेत, आमच्या अक्का आहेत, राजूभाई इनामदार नगरसेवक आहेत, जलालभाई इनामदार नगरसेवक आहेत, अशोक गायकवाड आहेत, तुम्ही आज सगळे तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या नेतृत्वाखाली शाहरुख पटेलने हे काम सुरू केलं, खरंच ही काम वाखाणण्याजोगं आहे. आणि मी एवढं सांगतो की या कुठल्याही कामाची सुरुवात अशीच लोकोपयोगी कामातून झाली तर तो दिवा लवकर विझत नाही. आणि हेच केलेली सुरुवात खऱ्या अर्थानं त्यांच्या उद्याच्या भविष्याची नांदी ठरणार आहे आणि उद्या येणाऱ्या काळामध्ये त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहणार आहे आणि आम्ही सगळे त्याच्या पाठीशी आहोत. आणि त्याचं सुद्धा हे सगळे आशीर्वाद घेऊन ते पुढच्या मार्गाला व्यवस्थितपणे चलल आणि ते त्याचे पाहिलेले स्वप्न ते पूर्ण करल, एवढंच मला या ठिकाणी वाटतं. पुन्हा पुन्हा मी एकदा शाहरुख पटेल आणि त्यांच्या सर्व सहकार्याचे आणि आझाद ग्रुपचे मनापासून आभार व्यक्त करतो की अशा काळामध्ये, एवढ्या टंचाईच्या काळामध्ये त्यांनी चांगला मोफत पाणी वाटपचा जो कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून कौतुक करतो.
घेऊन जा ना.
सध्या उन्हाची दाहकता चाललेली आहे, पाण्याची पातळी खूपच प्रमाणामध्ये कमी आहे. आज आपल्या फुलेनगर भागामध्ये एक युवकांनी प्रेरणा घेऊन हा एक स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे पाणी वाटपाचा, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरंच बघायचं गेलं तर अतिशय कडक असा उन्हाळा या ठिकाणी चालू आहे. एप्रिल संपत आला, पण मेला पूर्णपणे आपल्याला सामोरं जायचं आहे. आणि आज जो या ठिकाणी जीएम आझाद ग्रुप, आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की हा माझा कार्यकर्ता, साहेबांचा कार्यकर्ता आहे शाहरुख पटेल आणि माझ्याच वॉर्डातला आहे. आणि लोकांना पाण्याची टंचाई आहे हे लक्षात आल्यानंतर त्याने आपल्याकडून लोकांची सेवा कशा पद्धतीने करता येईल हे लक्षात घेतलं आणि या ठिकाणी मोफत पाणी देण्याचा जो टँकरच्या माध्यमातून त्याने जो निर्णय घेतला आहे मोफत टँकर सेवा सुरू करण्याचा, तो अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे. निश्चितच हे संस्काराचे लक्षण आहे की आमच्यासोबत जे कोणी असतंय त्यांना लोकांच्या हिताचं कामं करायला आवडतात, कारण ते आमच्या तालिमीत तयार झालेले असतात. आणि हा अतिशय त्याचं अभिनंदन करावं तेवढं कमी, जीएम आझाद ग्रुपचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. निश्चितच आजचा हा उपक्रम जो झाला त्या लोकांना याचा फायदा होईल. आणि आज आम्ही आणखीनही ज्या ठिकाणी पाण्याची गरज असेल त्या ठिकाणी टँकरचा पुरवठा कसा करता येईल याचाही ठराव आम्ही घेतलेला आहे. निश्चितच संपूर्ण केजवासियांची तहान कशी भागवली जाईल, मी हे मान्य करू शकते की काही टेक्निकल अडचणीमुळे पाणी 4 दिवसाच्या 8 दिवसाच्या ऐवजी 15 दिवसाला किंवा थोडा ताण पडलेला आहे, पण निश्चितच आम्ही केजवासियांची तहान भागवण्यासाठी केज नगर पंचायतच्या वतीनेही प्रयत्न करणार आहोत. आणि माझा जो हा मुलगा, मुलासारखा असलेला शाहरुख पटेल असेल, जीएम आझाद ग्रुपचा मुख्य, तर त्याला पण त्याच्या कामाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि नक्कीच या सगळ्या कामाचं केजवासियांना फुलेनगरमध्येच नाही तर सगळीकडे जिथे गरज असेल तिथं फोनवर अवलंब असेल अशा पद्धतीचं काम इथे त्याने सुरू केलेलं आहे. त्याचं खूप खूप अभिनंदन आणि नगराध्यक्ष आणि नगरसेवक म्हणून त्याचं धन्यवाद.
शहरामध्ये आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची टंचाई भासत आज आहे, तर आपण केज नगरपंचायतच्या माध्यमातून उपाययोजना काय करणार?
तेच मी सांगितलं बाईटमध्येच की या ठिकाणी कडक उन्हाळा असल्यामुळे बोरवेलची म्हणजे पाण्याची पातळी कमी झालेली आहे आणि लाईट कमी जास्त लपंडाव आणि योजना पाणी पुरवठ्याची जुनी झाल्यामुळे कधी मोटर जळते, कधी पाईपलाईन फुटती आणि त्याच्यामुळे केजमध्ये पाण्याचा ताण होतो. पण आत्ता आम्ही आता उद्या मोटर एखाद्या वेळेस दुरुस्त होऊन येईल, आज पूर्णपणे काम झालेलं आहे आणि ती पाण्याचासुद्धा, धनेगावच्या पाण्याचासुद्धा रेग्युलर पुरवठा होईल. आणि आजची जी जनरल बॉडीची बैठक झाली त्याच्यामध्ये आवश्यक त्या ठिकाणी टँकर कसे आणखीन पाठवता येतील केज नगर पंचायतच्या माध्यमातून याचाही आम्ही पूर्णपणे ठराव घेतलेला आणि प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत आहोत.